नुसतं काळा खट वावर झाले. मग ह्या माणसाने शेजारी माणसाला पाणी दिलं आणि हे सगळे ढेकळं पाहा लागू राहिले. आ काय करू राहिले?
काय झालं बोकायला तुला?
भुकायला नाही, भुकू राहिले का मी? हा आता भुकणं दिसू राहिलं, याच्या अगोदर नाही दिसला.
कुत्र्याने बघत सारखी.
मग भारी भुकणं दिसता. हे सगळं काय ढेकळं, हे ढेकळं दिसतात का? हे दिसतात फेकून मारू तो येईल भेज्या ठिकाणावर.
मग काय करू काय करू काय करू आता आपलं पाणी
हा काय करू म्हणजे? आज पाणी नसतं दिलं त्या माणसाला तर हे सगळे ढेकळ वावरामध्ये असते.
नाही ते तर खरं आहे, पण आता आप आपल्याला त्या टायमाला करोना होतं पडेल पाणी तर म्हणलं ते क- कर.
मग
चार लाख रुपये झाले त्याला, चार लाख.
चार लाख झाले. आत्ता उजीर पडला का चार लाख झाले. हा जेव्हा पाणी नव्हतं दे द्यायचं नाही म्हणत होते, नाही म्हणत होते, पाणी देऊ दे, पाप पुण्य लागतं पुण्य लागतं, मग घ्या ते पुण्यच घेऊन खा.
आणि अजून अजून चार लाख होते म्हणजे आठ लाखाची पेंडी बांधून.
असं अजून काय काय करा,
नाही आता हे निघालं का त्याला काय मला परत देऊ पाणी.
डबल पाणी देऊ आणि आपण ढेकळं खाऊ.
अरे हा खरं आपल्याला तर काय, आपण हरभरा करू त्याला पाणी नाही लागत.
हा नाही ना? कुठे घेतला होता अभ्यास? शेतीचा अभ्यास कुठे गेला केला होता कानू?
अभ्यासच करणे मी ना, ज्याला पाणी भरायचं नाही ना ते रखड नाही आपल्या नवरा बायकोला.
हा असं असं हो ना. किती बधीर आहे हाय भेजा.
कोण तू कोण तू बधी रे?
मी बधीर आहे का? मी बधीर आहे म्हणूनच तर शेजारच्या माणसाला पाणी देऊन त्याला बरं आणलं ना आपण आहे खड्ड्यात.
म्हणजे वर आणलं आणि मी कुठे गेलतो
हा खड्ड्यात खड्ड्यात हे श्रीमंत केलं आणि आपण खाऊ राहिलो, हे ढेकळात उभे राहू राहिलो. हे सगळे पायाला लागू राहील ढेकळं.
आता ते त्याच्याकडे जातो आणि त्याच्याकडून एक खट्टी शे दीडशे रुपये मागून घेतो, दीडशे रुपये.
का किती? दीडशे
हा दीडशे बोंबीला आणतो आहे खायला.
दीडशेची बोंबील आज खासाल, उद्या काय खासाल?
हा उद्या उद्याच बात उद्या पाहू.
हा असं
चाल तू इथे का? चल.
पाहिजे मी तुम्हाला दीडशे रुपयाला वळते का ते त्या दीडशे रुपये नाही दिले, ह्याच ढेकळात तुम्हाला धरून वळवते चांगलं. आवाज द्या.
हो इकडे बाहेर या, बाहेर या. किती झाले पैसे?
यांचं काय गागत चाललं?
पैसे सहा लाख रुपये झाले व टमाट्याचे.
सहा अजून दोन एक होत मी आठ लाख. मी काय म्हणलो तो
तुम्हाला काय कोणी सांगितलं का एवढं खरं बोलायला? लाख लाख दीड लाख रुपये झाले.
अरे मग आता बा त्यांना पाणी द्यायला होतं आपल्याला शिरपतराव.
मग पाणी दिलं तर मग खरं बोलायचं का एवढं?
जमा
हां
ते जर म्हणले द्या हिस्सा, मग काय
तुम्हाला किती सहा लाख झाले ना, मग थोडेफार आम्हाला द्या, फुल नाही फुलाचे पाकळे त्याच्यातून मी तुम्हाला मदत केली.
हां देऊ दोन चार हजार रुपये.
हा शक्य का दोन चार हजार ते का काय मामा बुडं काय उदबत्ती लावायचं काय?
मग आता काय दिलं?
मग आता काय काय किती काय द्यायचे?
मग आता किती दिले पाहिजे?
आम्ही पाणी नाही दिलं तर तुम्ही जांभड झाले असते का?
पाणी ते काय एवढं आता शेजारदार महिन दिलं काय पाणी काही.
मग
हा
मग नाही ना तांबड उपटाय बिलकुल कमी.
पण आमचे दोन तीन हजारात सहा महिने निघतील का भाऊ?
ए बाया,
हा
आ
थांब का तू नका मध्ये बोको. मी बोलतो, मी काय म्हणतो
तुमचं पाणी वाहायला जाणार होतं ना.
वाहला जाऊ द्या. परवा दिवशी आपण कुठं बसलो होतो हॉटेलवर, तिकडे दोन चार पाहुणे जमले.
हा हा हा
तुम्ही चार सात चार चार सात चार सांगितले का नाही?
चार चार मग तुम्हाला सांगेल होता.
पाचवा मी होतो. तो हॉटेलवर किती बारी म्हणे चारच बारा. एक रुपयाचं चहाची माझी किंमत केली.
काय असे करता तुम्ही?
हा किंमत केली ना.
अहो मी त्याला सांगितलं होतं चार पाच दे म्हणलं, काय असेल ते लोकांना.
नाही बाई, तुझ्या नवऱ्यानं सांगितलं चारच कप दे. हॉटेलवर डबल विचारलं किती म्हणे तुला चारच माणसं दिसत. म्हणून तो शिरपा तो म्हणे तो शिरपा आमातला नाही.
काय असे करता तुम्ही?
नाही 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 तुमचा गैर अ शिरपतराव तुमचा गैरसमज झाला.
म्हणजे पंक्ती भेद केला, पंक्ती भेद. मी तुम्हाला खाऊन देणार नाही. बा पा देतात.
बरोबर ते ना हातेलीत नेऊन चहा पाजला आणि सगळं सहा
अ नाही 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 अ
हो, असे काय करता तुम्ही?
महिन्यात नुकसान करून घेतलं.
अहो ते
मी चहा वर एक तांबट उपटू शकतो.
नाही नाही
पाहिलं ना आता तुम्ही
हा
नाही नाही तुम्ही आहे ना ते हे बा.
कशाला असे काम करते हो? दो एक सोडून दोन कप चहा पाजायचा ना तुम्ही त्यांना.
आता मला किटली पाहिजे तरी मी समाधान होणार नाही. मला आहे ना निमी निमी पैसे पाहिजे.
मग आता काय करता?
हा निम्मे निम्मे काय बोला ते आता हे.
मी मी काय जाणतो मग केस करीन का?
बरं हे बा, गावातलं ते बोलू का त्यांना?
कोणाला बोलो गावात ते एअर खाऊन लागाल का
ते मध्यस्थी होते त्यांना.
त्यांना त्यांना बोलव.
मला?
काय
माय एअर खाऊन लागत याल का? हिला पैसे दिले का त्यांनी?
खंदू लागायला नाही त्या बा, तुम्ही दिलं पाणी म्हणून मी एवढा खर्च केला, त्याला दीड दोन लाख रुपये मला खर्च लागला सुरुवातीला.
हा, तीन लाख रुपये झाले तुमच्या, कुठं दोन लाख रुपये झाले?
अय तीन लाख सोडा.
जाऊ दे, ते किरकोळ सोडून
हा
अय तीन लाख गेले ना,
द्यायचे.
हा
हं.
खाली किती राहिले?
हा हा मग
तीन लाख राहिले. सहा लाख झाले ना. दीड आम्हाला द्या, दीड तुम्हाला द्या. मग काय चुकलं?
नाही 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 या बा मी त्यांना
ते आले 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 जा बाई, ते माणसं आले.
चव्हाणला आणि त्यांना
हा
जाऊन दे जाऊन दे.
बोलव तुम्ही.
थांबा थांबा त्यांना फोन करतो.
तेच इकडे येऊन राहिले.
येऊ राहिले का?
त्याला माहिती शिरपे गेला का मारामारीच करतो.
अहो
आम्हाला खरं नाही बाई,
काय झालं आता?
आता कनी असं झालं, याय ना पाणी द्यायला होतं आपल्याला तसंच,
खोटं नाही नको.
मग
बर मग
पण आता हे बदलले. आता काय आपल्या काय आपल्याला झाले पैसे जास्त.
मी नाही बदललो पाहुणे,
मग
अहो आमच्या देखत ठरलं होतं दादा हे
ये बदल
हा
काय.
सगळं का पाहुणे करा आहे मो- पा- पाणी विहिरीला
हा
मग
मोकळंच आहे.
मी प्रेमानं त्यांना पाणी दिलं, मी मान्य करतो.
सांगा बरं.
बर मग
म्हणलं मला काय रुपये देऊ नका, घेऊ नका, पाणी बरं माझ्या येर पडेल.
हा हा
त्या दिवशी आम्ही हॉटेलवर बसलो, आम्ही पाच जण होतो.
हा
हिने चार चार सांगितलं, पाचवा चहा हिने वापस दिला. माझ्यावर काय वाटलं नसेल.
म्हणजे आता एका कपावर किंमत झाली का एवढी?
हो एकानी काय झालं बर का,
अहो त्यांच्या लक्षात नसेल आलं ते करतील का असं?
एक कप एक कप मी दीड लाखालाच भैवीन.
मी मी का दिला नाही बर का?
पण मग आता नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? काय
काय
मला निम्या पैसे पाहिजे.
नेमके पैसे?
नाही नाही का दिला नाही? दारू पेड राहत्या, यांना चहा दिला तर राग येईल, दारू पेड राहा असल्यामुळं नको बा दारू आहे, आपण एखादी क्वार्टर पाजू म्हणलं
हा हा
पाहिलं का ह्या दारूनच एवढं नुकसान झालं.
चहा नको.
कधी पाहिलं की ढोशेलच राहता, केलं
हा
अगं तुला नाही माहिती आहे केअर सुनी द्या, केअर
सहा महिन्याचं नुकसान.
ओ भांडू नका भांडू नका,
सुनी.
भांडू नका.
थांबा थांबा थांबा, भांडू नका, थांबा थांबा.
हिला बुकची लक्ष्मी भेटली मला.
नेमकं काय म्हणणं आहे आता तुमचं?
पण मग आता यांच्या भरोश्यावर केलं ना हे, आता खर्च केला,
मग
मग
अं, एवढं केलं ना, आता शेजारी राहायचं काय मन काही पण तुम्ही.
पाहुणे हिने मला निम्मे पैसे द्यावा.
माणसं लावून तांबा टूट टाकी.
आणि हा खर्च करेल
हा
नाही नाही अहो लय खर्च केला ते.
सांगा बरं आता तीन लाख रुपये खर्च झाला
खर्च करेल.
मग मग मला
अहो
आमचा.
चहा का नाही पाहिजे?
पण मग तुमचा असा व्यवहार होईलच नाही ना.
अहो चूक झाली त्यांची, नाही
हो
हा
पाजला, लक्षात नाही आलं.
व्यवहार तसा नाही आता हे चार हो नाही नाही हे लोक चार पा माणसं आहे ना ते याच्यात
चुक चुकीला माफी नाही आपल्याकडं.
म्हणजे तुम्ही बदला ते बुवा.
व्यवहारात.
थांबा थांबा अहो
चुकीला माफी नाही आपल्याकडं.
हो
नाही नाही
थांबा शिरपतराव
शिरपतराव.
चुकीला माफी नाही, चुकीला माफी नाही.
थांबा.
मी उचलून टाकी.
अहो ऐका ना तुम्ही.
नाही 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 हो.
नाही नाही मी उचलून टाकी.
और चला जायचे धंदे खाऊन कर राहिले तुम्ही इकडे मारा.
थांबा थांबा
हा
थांबा, काला गरीबाचे नुकसान
अहो एवढं काय चाललंय
पैसे
करीत्या ऐका.
शिरपतराव?
देणार आहे का नाही?
पहिले नाही सुचलं, आता भारी हे करू राहिले रिकाम.
पैसे देणार आहे का नाही?
अहो देतीन पैसे ते जरा. म्हणजे तुम्ही आता आम्हाला तोंडावर पाडू राहिले ना,
पैसे देणार आहे का नाही?
मग सांगा बरं आता
त्याच्यामुळं
तुम्ही तोंड
तुम्ही.
मध्यस्थी माणसाचा
पाण्याचा बुंट्यावर पडा, तुम्ही का होय पडा, मला घे नाही.
आताशी डोळ्यात आलं त्याच्या माल पाणी.
त्यांनी तर आता या वर्षी जमीन घेतली त्यांनी.
आता हे तोडून मोडून काय भेटणार आहे आपल्याला?
अहो हे पहिलं ते काढलं मी, तुम्ही पाणी दिल्यामुळे, नाही ते कोरडं होत होतं माझं ते.
अहो आमचे वावर पडून ठेवले आणि त्याला पाणी दिले.
हा बा हा बा तुमचं पडीत आहे तिकडे, आता तुम्हाला दिसू राहिलं म्हणून डोळ्यात सरू राहिलं ना तुमच्या.
हा यांच्या डोळ्यात आलं ते.
अहो रुपड्याच्या चहावर माझी किंमत केली का?
हा
नाही नाही याचच राहते.
रुपड्याचा चहा
अहो पण चहावरून आता एवढी मोठी नुकसान करता का
कोणची
बरं ना,
तुम्ही यांची?
मग
मग
बरं समजा काय केलं असं बरं तुम्ही त्या पाण्यात सांगा बरं.
कोणचं? मी गटरीला सोडला असतं, मी मालक आहे.
ते वास गेला असतं का नाही बरं पाणी, सांगा बरं आता.
काय
मी कुठे दिला असतं? धान्याचा कोण धान्य आहे?
नाही नाही हो तुम्ही असं नाही करायला पाहिजे.
मारामारी करीन मी.
मारामारी
हा
जाऊ द्या
अहो या- याला अर्थ आहे का?
मी मी काय नाही केस करू शकतो का? आम्हाला बी
आता त्यांचे टमाटे झाले तर तुमच्या डोळ्यात आले का?
हं.
हा हा सहा लाख रुपये झाले ना दादा, त्याच्यामुळे ते असे
हा याचच राहत.
आणि जर
मग
करू राहिले.
हे समजा
हं.
आता सरळ जर असं बोललं तर
अं, काहीच नसं झालं तर मग तुम्ही म्हणले असेल तुम्हाला परवडलं नाही मी पैसे देतो असं म्हणले असेल तुम्ही.
मग
कोणतं
हा
वाटते
मी चहा पाहिला होता त्यांना.
काय
आता हे दारू पिलेले असल्यावर काही चहा पितील का सांगा बरं
ते त्या
बरं बरं मी काय दारू पिऊ नाही ना पिऊ, यांचं म्हणण्याचं काम नव्हतं मला.
तुम्ही. हं?
अहो पण तुम्हाला क्वार्टर पाजणार होतो.
आम्ही तेच म्हणतो ना, त्याच्या लक्षात नसून आलं, झाली चूक.
मग
पै पैशाचा हिशोब झाला ना हॉटेलमध्ये बसून सहा लाख झाले,
मग
म्हणजे ते आता हाती गेला शब्दासाठी लावून धरलं बाई
अजून दोन लाख होणार आहे.
सांगा बरं तुम्ही अजून
हा
म्हणे अजून दोन लाख झाले.
आता. हा
ते म्हणे कोणचं पाणी होतं? म्हणे शिरपतराव होतं. शिरपतराव कुठे?
ते तर सगळ्या गावाला माहिती तुमचं पाणी
आता झाले त्यांच्या
हा
होतं.
हा
नशिबाने पाणी दिलं, चांगली गोष्ट आहे.
मी ते उलट सगळ्या गावाला सांगितलं शिरपतरावच्या पाण्यामुळे
मग
चांगला माणूस आहे बा,
झाले.
मी सोडू शकत नाही रुपया.
हा पाण्यामुळे झाले बुवा.
मग
पाहिलं ना आता काय करायचं बरं आता?
त्याच्यापेक्षा आधी ठरवून घेतलं असते परवडलं असतं ना.
हा मग आज आहे ना, मग आता तो ठरेल नव्हतं ना, आज मी तांबट उपटतो आज पैसे पाहिजे
हा. नाही नाही असं नाही असं नाही करायचं
असं नका
अहो असं नका ना
नाही नाही
करू हो.
करू.
नाही.
असं हो शे दोनशे
अहो तुम्ही पहिले व्यवहार करेल अजून तसंच करा ना शिरपतराव.
अहो आमच्या लेकर बाळ आहे हो माग
घ्यायला लागेल तेव्हा आपण गावात.
पाहो सहा लाख दोनशे तुम्ही विचार करा, दीड लाख रुपये द्याल ना आम्हाला, नाही तर मी ना.
आमच्यावाल्या.
असं करा जाऊ द्या.
सहा लाख झाले, तीन लाख खर्च झाला. हा मग सांगा बरं
आणि तीन
बरं आत
तुम्ही आता.
लाखातले नफ्यातले दीड लाख द्यायचे तुम्हाला बिगर खर्च नुसते पाण्याचे.
हा
मग
मग त्यांनी कामं केले ते त्याचे कोण
मग आम्ही
गेलं पण
पैसे देईल?
आम्ही रात्रंदिवस
माझी बायको तांबडे बांधली जात होती,
मग
हा रोजानं
रोज भेटत
तिला रोज
आलो
नाही नाही
असेल ना,
देत नव्हतं का आपण?
समजलं
त्यांच्याकडं
रोज भेटत असेल ना.
हम्म.
दोनशे रुपये रोजानं जात होती. हा हा माणूस तिला पाणी सुद्धा पिऊन देत नव्हता, मुताई जाऊन
तेव्हा नाही लाज वाटली.
नाही नाही हे ना काहीतरी
देत नव्हता.
नाही नाही नाही
खटका पडला त्या डोक्यात.
हा ते ना टमाट्याचे
नाही ए
आहे मी काय म्हणतो, आपली एअर पाईप विहिरीत टाकून द्यायचं खाली.
पैसे जास्त झाले.
तुम्हाला शिरीत टाकून देते मी खाली.
हा पाहुणे एअर आणि मोटर आम्ही विहिरीत टाकून देणार आहे तुम्हाला, पाणी आजपासून बंद.
हा लय का खोटा आणले बाय दोन पैसे दारू न.
तर काय
अहो
जाऊ द्या,
करायचं?
हो
कशाला
एवढं पीक निघू द्या
जाऊ दे.
करत्या, पीक निघू द्या.
ना आता.
आता शेवटचे दोन कुडे राहिले त्यांचे.
बरं असं कर या बाई काहीतरी घे.
धान्याचं कोणतं नाही का?
नाही, ते आम्हालाही मान्य आहे, पण आता शेवटचं पीक राहिलं त्यांचं, जाऊ द्या, निघू द्या.
तुम्ही ते बरोबर कुळपट काढलं, आमच्या लक्षात आलं ते आता.
हा
राजा बोले तर आले.
अहो यांचे पैसे तोंडावर आले, डोळ्यावर
हा
हा हा बस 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 बस.
आले. हं? तुम्ही सांगा गाडीचं भाडं, मजुराचं भाडं.
हे बघ असं कर आता ये बाई, ए या बाई सत्तर रुपये घेईन मी येतो पाहू मग धर.
बा पाहुणे कोट तरी येते का सत्तर मध्ये?
बरोबर पैसे दिले सत्तर ते.
सत्तर मध्ये नाईन्टी मार बाबा, फक्त मी आलो.
झोप येईन ना तेवढे,
हा
हा
मग
झोप तरी येईन ना निवड
मला निसरून झोप यायला तुम्ही तुम्हाला चार बाटल्या चार बाटल्या दहा रुपये मला झोप येणार नाही.
असं बरं आहे बरं चाल.
महापुढे दीड लाख फिरायचं डोळ्यापुढं.
नाही नाही चार प्यायचे ना आणि
पाहिलं ना कशी नीती माता पार
त्यांच्या डोक्यात आहे ना दीड लाख पुरे फिट व्हायले.
चाल चाल लगेच. नाही नाही असं कसं देता येईल आता तुम्ही जे मध्यस्थी.
आता असं करा असं
मग तुम्ही ना
हा
करा बरं का, तुम्हाला सांगतो आता आहे ना, जे झालं ते झालं. हा बाबा आहे ना त्या बैल ताण देईन,
हम्म.
हा
तिला फाडून टाकी ना.
त्या बैला त्रास देईन घेण्या देण्याचा बरं का.
नाही नाही मी नेईल त्याला सांभाळेल तिकडे घरी आमच्या घरी या बाई या आई.
भाऊ तुला बायको आहे, माझ्या बायको नको नेऊ.
असं करा काहीतरी ना फुल नाही फुलाची पाकळी ना द्याल लो बाबाला, नाही ते बाबा आहे ना त्या बैल त्रास देईन.
हा, आता काहीतरी निर्णय घेऊन टाकू.
भाऊ दीड द्या सोडून एक द्या चला.
अहो
नाही नाही या एक
हा असं काय एक
एवढे नाही, नाही
नाही.
नाही एक नाही पन्नास हजार रुपये देतो,
ऐका, एवढे नाही.
हा द्या पन्नास का द्या.
पन्नास हजार मध्ये मिटून टाका हे.
हा
हा ना हो.
हा
आता हे बा,
पन्नास हजार तुम्ही दोघांनी मला आणून द्यायची उद्या सकाळी.
हा आम्ही दोघं
हा तुम्हाला सकाळी पन्नास बी- मिळून जातील. त्यांचं एवढं पीक निघू द्या.
हा
पीक निघालं का
आणि घरात भांडणं कुठं भांडणं तंडणं करू नका आता.
पीक निघाल्या का लगेच देऊन.
लगेच पैसे मिळून जातील तुम्हाला.
नाही तर तुम्हाला सांगतो
आणि इथून पुढं बाबा जर हे असं काही असलं देतो न घेतो हे ना आधी ठरवून घ्यायचं.
हं. हो माल नव्हतो.
मी यांना म्हणले होते ऐकत नाही हा माणूस माणसाचं.
नंतर आहे ना आपण खर्च करतो कष्ट करतो आणि हे असं होतं.
हा किती गळ्यात यायचे काम झाले बरं.
हो म्हणलं चार माणसात ठरलं हा माणूस बदलल का?
मग
पाहुणे जर नाही पैसे आले परा दिवशी मी मा बायको डोक्यात पावडं टाकून डोकं
हो
पण ते
फोडून याच्यावर कमेंट देऊ शकतो.
नाही नाही नाही, असं नका करू.
तोंडी बोलणं आहे ना, हे
पाहिलं ना आता
नाही नाही, असं
तोंडी बोलणं काय
नाही नाही
नका करू.
कामच नाही राहतो, तोंडी बोलणं काय कामच नाही.
तुम्ही आता स्टॅम्प पेपर करून घ्या जा, असं काय कुटाने करते असले का?
त्याच्यापेक्षा आहे ना समोरचा माणूस
आता फुकट देणार आता काय टांप करते?
पण मग मी तुम्हाला सांगितलं होतं ना.
समोरचा माणूस जरी म्हणला फुकट नामकन तमक, त्याला म्हण दोन माणसं बोलव आणि काहीतरी
हं.
आणि दोन वळी लिहून दे.
ठरवून घे ठरवून घे.
पाहुणे हे मान्य का? नाही तर आता मा बायको बांबू टाकतो.
नाही नाही
थांब रे, थांब थांब
अरे
का
अहो
थांब. मा मा बायकोचा
जाऊ
बाई काय
बांबू टाकतो.
द्या, जाऊ द्या, तुम्ही ऐका,
कुठाने या माणसाचे
काय बाई डोक्याला ताण
कशाला नुकसान करते
ताण होऊन
झालाय हा का हा.
हा.
गेला.
माझ्या बायकोचा बांबू टाकतो मी.
हा बांबू टाकी
याला याच्या आहे ना, याच्या
तुम्ही चला घरी, तुमच्या डोक्यात टाकते मी बांबू.
हो जा घेऊन घरी जा.
ती याच्या तीन लाख
हा चला घरी,
आपण अहो
जागेवर दिले त्यांनी.
चला घरी, हा
सकाळी पाहू आपण, चला चला.
हा पैसे भेटले ना पण
चला घरी. हा मी याला पण दारू पिऊन दोन शब्द बोकत राहते निरा.
मग शंभर टक्के सकाळी तुम्हाला पैसे भेटतील.
आपल्याला फुकटचं नाही पाहिजे, आपल्याला कष्टाचं पाहिजे. पुढच्या वेळेस आपण याजन पैसे काढू आणि आपलं पाणी आपणच वापरू आणि हे वर आणि हे
तुला भडको का? तुला कष्ट करायची जाणत नाही, मला कष्ट करायचं पिडून पडून लोकांना असं टप्प्या घातले जातं.
नाही, हे चुकीचं आहे, लय भरावं लागेल आपल्याला.
नको मग ते पैसे.
का बरं पाणी दिलंय आपण, हे घेऊ.
म्हणजे पापाला अधिकारी मी आणि तू माझे लोकांचे फुकटचे फुकटचे.
पापाला अधिकारी नाही, तुमचं दारून पोट भरतंय, तुम्ही स्वतःचा विचार करता.
चल चाल घरी चल, चल तू चल.
तर पोटाचा. हा हा तुम्हाला चहा नाही जहर पाजायला पाहिजे.
हा.
तुम्ही दोघं बी ना आता या अशा लोकांना नाद नका लागू.
हा ना हो.
हा
अरे मला नव्हतं माहिती हा शिरप्या असा आहे. हं?
आता ते काय आहे, ते कोणाजवळ बोलून काही उपयोग नाही.
अहो लय अवघड कंडिशन आहे.
हे जे तोंडी व्यवहार राहते ना, हे असे चुकीचेच होत्या.
हो, यांना पैसे वाढले जास्त, त्याच्यामुळे त्याचे डोळे
हा
मी
नाही नाही, तर तुम्ही काय
झाकले.
म्हणलं ते यांना, यांनी ऐकलं नाही.
केलं, तुम्ही लगेच आहे ना अंदान पैसे कर खर्च कर खर्च.
कर खर्च.
ते आता घरा शेजारी इथं रोज इथं गाड्या भरू राहिल्या तुमच्या टमाट्याच्या.
मग हा
मग ते
त्याच्यामुळे ते झालं.
अहो,
हम्म.
हा
त्याशिवाय खरं बोलले त्यांना म्हणे सहा लाख
खरंच.
मी
आता इडून पुढे ना
रुपये.
म्हणले होते यांना सांगू नका.
बर का, इथून पुढं पाणी घेताना
अरे आपण खरं बोलत राह- म्हणलं या.
आता आलं ना गळ्यात आता.
खरं आहे ना, खरंच मग धोका देतं आपल्याला.
इडून पुढं,
हा
हा इडून पुढं पाणी घेताना स्टॅम्प करून घ्या, नाही तर आपली आपली पाण्याची सोय करून
हा. अहो ते
तुम्ही आपली आपली सोय करा.
घ्या.
फुकट पाणी होतं म्हणून काय स्टाम्प काढत्या म्हणलं.
तेच तर त्यांच्या डोळ्यात आलं ना पण.
अहो, जोडीदार असला तरी उलट तो.
मग पैसा
मग अहो पाठचा भाऊ
हा ना.
येतो,
उलटतो,
मग
पैसा पाहून चांगले चांगले
पाठचा भाऊ
आता
लागले होते.
उलटतो.
चाल.
आता तुम्ही अं, संगमनेरचे, तुम्ही संगमनेरचे, ते इथले, तुम्ही
यांना चा.
मग बरं त्यांच्या
घेतलं वावर इथं. हा तुम्ही
हा ना.
हाताना बर का.
नाही भावबंद नाही काही, ते म्हणे तुम्ही लगेच अं, केला उद्योग.
मला वाटलं चांगला माणूस आहे बरं का हा.
काच चांगलंय.
चार चार पाच माणसं तुम्ही होते बसेल.
अहो त्यांनी बरोबर कारण काढलं की नाही,
आहे पण मग
चहावरून, साधे पाच रुपयाच्या चहावरून
चहा पाजला नाही, हा
काय अहो तो चोवीस तास दारू पेड राहत.
बोलून दाखवलं की नाही तिने.
मग
हा
नाही नाही, चोवीस तास दारू पेड राहतो, याला कसं काय म्हणायचं चहा घे.
आता ते जाऊ दे, त्यांचा त्यांचा विषय, पण ते त्यांनी त्यांनी बरोबर आयडिया
जाऊ दे आता काय,
तुम्ही म्हणायला होतो त्या टायमाला माणूस घेऊन
लावलीच ना. आता
आता एवढा
पाच रुपयाचा चहा यांनी पाजला असता तर आज पन्नास हजार गेले असते का?
ते पन्नास आहे ना, ते पन्नास आहे ना बरं का,
हे लय क्वाटरी पाहिजे त्याला.
पन्नास आहे ना, डोळे झाकून देऊन टाका आणि राम राम करा.
हा एवढा पुढं
हा.
हा चला,
करून घ्या आता, जाऊ द्या.
राम राम म्हणा.
तेच करावं लागेल याला आता.
परत आता आहे ना पाण्याचा
परत म्हणा बाबा भेटू नको आम्हाला.
नमस्कार मंडळी, आणि हा
नमस्कार म्हण.
नमस्कार नमस्कार.
जो व्हिडिओ बनवलाय म्हणजे आज आमचा हा एक मजाक म्हणून व्हिडिओ बनवला, कारण लोक ना व्यवहार करताना विचार नाही करतील, मागून नाही ते गळेच येतं. तुम्ही कुठे एक व्यवहार करा, काही करा, कसंही करा, पण जागा फुकून बसा, विचार करून व्यवहार करा.
हा असे बोगस व्यवहार करू नका, नाही तर अंगाची येते.
स्टॅम्प पेपरवर लिहून पुसून घ्या पाणी घेताना, पण नंतर पैसे झाल्यानंतर ते डोळ्यात येत्या, मग परत निम्मे निम्मे पैसे द्यावा लागत.
आणि समोरच्याची मेहनत जवळून पहा, म्हणजे जेणेकरून असे गैरसमज होणार नाही आणि दुसऱ्याची मेहनत आपल्या डोळ्यात येणार नाही. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.